दुसऱ्या बाजूला कल्पनाताई आहेत, त्यानंतर साहेबांचे मिसेस किरणताई आहेत. एवढ्या मोठ्या मोठ्या दिग्गजांना आमच्या दोघांच्या विरोधात उतरवलंय. ही मंडळी फार घाबरून गेलेली आहेत. त्यांना माहिती आहे हे गाव पहिल्यापासून वंदनीय पूजनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानणारं गाव आहे. त्यामुळे त्यांना कल्पना आहे की आज आपण अभद्र युती केलेली आहे, परंतु त्यांनी एक चाल खेळलेली आहे सुरेश भाऊ. या ठिकाणी त्यांनी शिवसेना जी आहे, जी आपल्यातनं गद्दारी करून बाहेर गेलेले आहेत, त्यांना वेगळं लढायला लावलंय. हा देवेंद्र फडणवीस चाणक्य त्याचा हा डाव आहे. अनेक ठिकाणी महाराष्ट्रात ही संकल्पना राबवली, कारण शिवसेनेची मतं जर शिवसेनेच खाल्ली तरच भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवारांची विजय होऊ शकते. मंचरमध्ये सुद्धा तेच केलं, कारण त्यांना माहिती आहे. पण बांधवांनो हुशार व्हा, जर तुम्ही चुकून धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते मत जाणार आहे कमळाला, धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते मत जाणार आहे घड्याळाला. कारण परवा जाता जाता हेच माजी खासदार निवडणूक चिन्ह सांगत असताना धनु बोलले, शेपुढचा म्हणायचं राहिले आणि नंतर म्हणाले माझ्या काय अजून डोक्यातून धनुष्यबाण निघायला तयार नाही. का निघत नाही दादा? तीन तारखेची तुम्ही वाट पाहताय. मी सगळ्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की बाबांनो, तुम्ही मेहनत घेताय, पळताय, परंतु जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, जे नगरसेवक आहेत, तीन तारखेला जर का निकाल तुम्ही त्यांच्या बाजूने दिलात तर चेअरमन साहेब चार तारखेला यांचा बिस्तारा तयार आहे. ते पुन्हा एकदा म्हाडाचं मंत्रिपद काढून घेतो असा एकनाथ शिंदेने मागच्या आठवड्यात दम दिलाय, कारण ते नगर विकास खात्याचं आहे. त्यांना माहिती आहे जर का हे माझं राज्यमंत्रीपद गेलं तर काय खरं नाही. त्यांनी त्याला शब्द दिलाय, एवढा निकाल लागू द्या, सगळी जत्रा घेऊन तुमच्याकडे येतो. तेव्हा बाबांनो, घड्याळकरांनो सावध राहा. तुमच्या घड्याळावर आलेली माणसं चार तारखेला कधी कमळात आणि बाणात जातील सांगता येणार नाही. त्यांच्या पोटात होतं ते ओठात आलेलं आहे, त्यामुळे सावध राहा. आणि आता जाता जाता एक